नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज हा जो कचेरी रोड आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा मी तुम्हाला दाखवून देतो. हा कचेरी रोड आहे शेतकरी मित्रांनो. इथं एकदम जबरदस्त मस्त एकदम भारी दुकान टाकलं आहे. बैलपोळ्याचा संपूर्ण साज आहे इथे. आता तुम्हाला संपूर्ण जो साज आहे बैलांचा तो पूर्ण दाखवून देणार आहे. तुम्ही येऊ शकता. बघा कचेरी रोड आहे. आता संपूर्ण साज बघून घ्या एकदा. आणि सगळा नवीन माल दिसतोय शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हे बघा सगळा नवीन माल दिसतोय. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला कमी जास्त किंमत होऊन जाणार आहे. मध्ये पण आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, बाहेर पण आहे आणि आत पण आहे. भरपूर भरपूर मोठं दुकान आहे त्यांचं. हे बघा इथं आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण गोष्टी भेटून जाणार आहे. स्प्रे पासून कलर पासून सगळं भेटून जाणार आहे तुम्हाला.
हा, हे घेतो का?
हे स्प्रे राहणार आहे का?
हा, हे चालेल चालेल.
स्प्रे कलर चालू आहे.
यांची काय म्हणजे कुठले कुठले कलर याच्यामध्ये?
सगळे कलर लावून देतो मी तुम्हाला, सगळे कलर.
त्याच्यामध्ये
सर्व कलर राहणार आहे का? काय किंमत आहे यांची?
सर्व कलर 190 रुपये.
190 रुपये.
याचे आता लोक फार घ्यायला लागले आता.
आता हा कलर आणि मेटॅलिक कलर, ऑइल पेंट वगैरे आता कमी झाले.
बरोबर.
त्यांचे एक आहे.
हे बघा भरपूर प्रकारे शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये संपूर्ण कलर येणार आहे त्याच्यामध्ये.
ते बघ, ते पंजन ठेवले जाईल.
इथं आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण गोष्टी भेटून जाणार शेतकरी मित्रांनो, नक्की येण्याचा प्रयत्न करा.
कलर सगळे असतात.
आता नवीन काही आलंय का त्याच्यामध्ये? ते शिंगांचं आता नवीन आहे का?
हा हो, आहेत ना. हो हो, ते
दाखवता का? हे कशी राहणार आहे जोडी?
120 रुपयाला असतात ते चार.
120 रुपयाला 4 राहणार आहे का हे? हे बघा शेतकरी मित्रांनो, क्वालिटी वगैरे एकदम मस्त आहे, फुटणार नाही काही नाही.
हा एक तिरंगा आपली.
हे तिरंगामध्ये का? ही काय जोडी राहणार आहे?
190 रुपये.
190 रुपयाला जोडी, बरोबर.
ठीक आहे भाऊ. हा भाई.
जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आमच्या एका दादांचं.